नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चला तर मी आज तुमच्यासोबत एक मस्त असं भाजी पोळी आणि डाळ भात याची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता किती छान अशी प्लेट दिसत आहे. तर मी तुमच्यासोबत भरलेली भेंडीची जी रेसिपी आहे ती शेअर करणार आहे. तर चला तर मग आपण आपली रेसिपी स्टार्ट करूया. तर तुम्ही बघू शकता मी भेंडी अशा प्रकारे चिरून घेतलेली आहे. तर छोटे छोटे पीस केले आहे तिचे आणि त्याच्यानंतर त्याला असं मध्ये असा कट मारायचा आहे जेणेकरून तो मसालाही आतपर्यंत जाईल. त्या आणि त्यानंतर त्याच्यासाठी आपल्याला कांदा घ्यायचा आहे एक बारीक चिरलेला. त्याच्यानंतर खोबऱ्याचं कूट आहे, कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्ट आणि हा आहे शेंगदाण्याचा कूट, तो आपल्याला थोडाच लागणार आहे. आणि त्याच्यासाठी मी आता कढई ठेवलेली आहे गॅसवर. गॅस कढई जेव्हा गरम होईल तर त्याच्यामध्ये आपल्याला दोन चम्मच तेल टाकायचं आहे आणि तेल असं गरम झाल्यावर त्याच्यामध्ये थोडंसं मोहरी टाकायची आहे. मोहरी पूर्ण तडतडून द्यायची आहे. त्याच्यानंतर अर्धा चम्मच जिरे टाकायचे आहे आणि मग त्यानंतर जो कांदा होता चिरलेला बारीक तो पण आपल्याला त्या फोडणीत टाकायचा आहे. तो कांदा पूर्ण टाकून दिल्यानंतर का आलं लसणाची पेस्ट होती ती पण आपल्याला त्याच्यात टाकायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. कांदा पूर्ण असा शिजून घ्यायचा आहे फोडणीमध्ये, पूर्ण असं थोडासा नॉर्मल लालसर होतो तो शिजवायचा आहे जेणेकरून त्याचा कच्चा फ्लेवर जो आहे तो निघून जाईल. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मी जे खोबरं होतं दळून घेतलेलं ते सुद्धा मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. खोबऱ्यामध्ये थोडंसं लसूणसुद्धा दळून घेतला तरी चालेल. तुम्ही बघू शकता हे सर्व परतून घेतलेलं आहे. आता मी वाटीमध्ये जे मसाले वगैरे लागणार आहे ते काढत आहे. तर त्यासाठी पहिले मी हळद, मिरची, त्याच्यानंतर मसाला, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची हे सर्व टाकलेलं आहे असं वाटीमध्ये. मी वाटीमध्येच काढून घेत असते, तुम्ही डायरेक्ट कढईत टाकलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर हे सर्व मसाला आपण तो कढईच्या फोडणीत टाकलेला आहे आणि वरतून थोडी कोथिंबीर. तुम्ही बघू शकता हा सर्व मसाला आहे जो व्यवस्थित तेलात परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण जो शेंगदाण्याचा कूट होता तो त्याच्यात टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण असा मी दोन चम्मच असं शेंगदाण्याचा कूट त्याच्यात टाकलेला आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि नंतर म्हणजे भेंडी होती आपण चिरून घेतलेली ती प त्याच्यात टाकायची आहे आणि व्यवस्थित असं सर्व परतून घ्यायचं आहे आणि वरतून मीठ अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. सर्व असे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही एक्स्ट्रा थोडं तेल टाकलं तरी चालेल. आमच्या घरात तेल थोडं कमी खाता म्हणून मी तेल कमी टाकलेलं आहे, पण तुम्ही थोडं एक्स्ट्रा टाकलं तरी चालेल. आणि व्यवस्थित असं हे सर्व भेंडी जी आहे ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. त्या सर्व मसाल्यात अशी मिक्स करायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम साधी सिंपल अशी भरलेली भेंडी आहे, खूपच छान लागते, चवीलाही एकदम चविष्ट लागते. तर तुम्ही बघू शकता आता मी त्याच्यावर आपल्याला शिजण्यासाठी झाकण ठेवलेलं आहे. एकीकडे मी डाळ भाताचा कुकर लावलेला होता, तर एका डब्यामध्ये भात आणि एका डब्यामध्ये डाळ. तुम्ही बघू शकता डाळ पण अशी एकदम मस्त शिजलेली आहे. त्याच्यामध्ये टमॅटो, जिरे, हिंग, त्याच्यानंतर हळद आणि टमॅटो जे होते ते चिरून टाकलेले आहेत मी आणि लसूणही बारीक करून त्यात टाकलेला होता. म्हणजे खाली मी पाणी टाकलं ते चांगलंच पाणी होतं, त्याच्यामध्ये ते गरमच होतं म्हणून ते मी डाळीमध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता तुरीची डाळ आहे, फक्त तुरीची डाळ मी त्यात शिजवलेली आहे. एकदम मस्त अशी तरी तीन चार शिट्ट्या मी घेतल्या आहे तेव्हा डाळ आणि भात दोन्ही एकदम मस्त शिजलेले आहे. आता आपण त्या डाळीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी छोटंसं माझ्याकडे एक भांडं आहे ते मी फोडणीसाठी ठेवलेलं आहे. तसंच एका साईडला मी भेंडी पण चेक करत आहे. तुम्ही पण झाकण वगैरे काढून व्यवस्थित हलवून भेंडी चेक करायची शिजली आहे की नाही. तर आपली अजून थोडीशी कमी शिजणार आहे, त्याच्यामुळे झाकण परत ठेवून दिलेलं आहे. आता फोडणीत जे तेल तापत ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकायची आहे. मोहरी अशी एकदम तडतडून द्यायची. मोहरी जेव्हा पूर्ण फुटते ना तेलामध्ये तिचा स्वाद खूप छान लागतो डाळीमध्ये. त्याच्यामध्ये ती पूर्णपणे तडतडून द्यायची आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण अशी तडतडलेली आहे मोहरी. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला त्याच्यात कढीपत्त्याची काही चार पाच पानं टाकायची आहे, ती पण अशी पूर्ण फुलू द्यायची आहे. दोन मिरच्या कट करून टाकलेल्या आहे आणि थोडासा हिंग पण टाकलेला आहे. एकदम नॉर्मल टाकला कारण डाळी शिजायच्या वेळेस पण टाकलेला होता. त्याच्यानंतर थोडीशी हळद पण एकदम नॉर्मल टाकलेली आहे आणि कोथिंबीर कोथिंबीर फोडणी जर टाकली तर तिचा स्वाद खूपच छान लागतो, त्याच्यामध्ये मी फोडणीत टाकलेला आहे. त्याच्यानंतर जी फोडणी जी आहे ती सर्व मी या डाळीवर टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर अशी आपली ही डाळ दिसते आहे. तसेच भेंडी मी चेक करत आहे साईडला, भेंडी पण आपली होत आहे. तर भेंडीत कोथिंबीर पूर्णपणे भेंडी आपली झालेली आहे. त्याच्यावरतून मी आता कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही थोडीशी दाबून वगैरे चेक करून घ्यायची. त्याच्यानंतर आता आपल्याला जेवणासाठी मी पापड पण भाजत आहे. तुम्ही बघू शकता गॅसवर मी उडदाचा पापड भाजत आहे. आपली जी प्लेट आहे रात्रीचा जो डिनरचा जो पूर्ण मेनू आहे तो तुम्हाला तुमच्याशी मी आज शेअर करते आहे. तर त्यासाठी मी पापडही एका साईडला भाजत आहे. तुम्ही बघू शकता पापड असा मस्त असा भाजला गेलेला आहे. मी हे मशीनचेच पापड करून आणलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. आता आपण प्लेट लावूयात. प्लेटमध्ये मी घेतला आहे भात, जो वाटीने मी थोडंसं हे करून घेतलेला होता. त्याच्यानंतर भेंडीची भाजी, भरलेली भेंडीची भाजी, एकदम असं साधं सिंपल आणि अशी मस्त असं आपलं डिनर आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. भातावर आपण डाळ आणि वरतून साजूक तूप टाकलेलं आहे. डाळ भात आणि साजूक तूप एक नंबर कॉम्बिनेशन आहे, मस्त लागतं. त्याच्यानंतर पापड आणि आपली साधी पोळी. तर आपली पूर्ण प्लेट तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.